हिरव्या मिरचीची रेसिपी ह्या आधी तुम्ही कदाचित पाहिलं नसेल, कारण एवढी नवीन आणि चविष्ट ही रेसिपी आहे. काही जणांना हिरव्या मिरच्याचा ठेचा आवडतो, काही जणांना आवडत नाही किंवा काही जणांना हिरव्या मिरच्याचे पदार्थ आवडत नाही. पण हे रेसिपी तुम्ही एकदा का बनवलं तर हिरव्या मिरच्याचा हा पदार्थ तुम्ही नेहमी करण्याचा प्रयत्न कराल, मी गॅरंटी देऊन सांगते, कारण तेवढंही चविष्ट होतंच. आता ह्या पदार्थाला आमच्याकडे मिरचू म्हणतात आणि चटक मिरचीही म्हणतात आणि मिरची मसालासुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट्स करून सांगा, जर तुम्ही ह्या रेसिपीला ओळखत असाल तर. तर बघू शकता ह्या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे मध्यम तिखटच्या आहेत, जे डार्क हिरव्या आणि बुटक्या ज्या मिरच्या असतात ते फार तिखट असतात. तर बघा अशा लांब आणि मध्यम डार्क हिरव्या असलेल्या मध्यम तिखट असतात आणि ह्याच्यापेक्षा आणखीनच अगदी फिकट कलरच्या हिरव्या ज्या मिरच्या असतात त्या पूर्णपणे तिखट नसतात, कारण अगदी सपक मिरच्या असतात. तुम्हाला जी मिरची हवी ते तुम्ही वापरू शकता. तर ह्या मिरच्याचे बघा अर्धा ते 1 इंचाचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही तुकडे करायचे नाहीत. तर बस परफेक्ट. आणि ह्या मिरच्या बघा 150 ग्रॅम आहेत, तर मेजरमेंट लक्षात येणं फार महत्त्वाचं आहे. 150 ग्रॅम हिरव्या मिरच्या आणि त्यासाठी 2 मोठे चमचे तीळ घेतलेला आहे. आता हलकं असं भाजून घ्यायचं आहे. तर परफेक्ट छान असा हलकासा कलर आलेला आहे. तर शेंगदाणे ऑलरेडी भाजून झाले होते, तर इथं 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, सोलून घेतलेला आहे आणि त्यात तीळ घातलेला आहे आणि लसणाची एक गड्डी म्हणजे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि चवीपुरतं थोडेसे मीठ घालायचे आहेत. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर परफेक्ट मस्त इथं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेऊया. साधारणपणे 2 टेबलस्पून तेल गरम करून घेऊया. मस्त तेल गरम झाले की ह्या हिरव्या मिरच्याचे तुकडे ह्यामध्ये घालून छान परतून घ्यायचं आहे. ह्याचं हलकंसं कलर चेंज होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र बारीकच ठेवायचं आहे, जेणेकरून ह्या मिरच्या शिजतात आणि शिजून मऊ पडतात. तर मोठ्या गॅसवरती पटकिनी भाजतात पण ते शिजत नाही. तर शिजण्यासाठी हे बारीक गॅसवरती हलकंसं असं कलर चेंज होईपर्यंत परतत राहायचं आहे. परफेक्ट छान इथं परतून झालेलं आहे. 1 चमचा म्हणजे 1 टेबलस्पून मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ भिजवायची वगैरे गरज नाही, फक्त स्वच्छ धुवून इथं वापरायची आहे. ही डाळ घातल्यानंतर काही वेळापुरतं म्हणजे अगदी 1 मिनिटापुरतं परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं वाटण ह्यामध्ये घालून घेऊयात, जे आपण शेंगदाण्याचं आणि तिळाचं केलं होतं ते. आता ह्या वाटणामध्ये तुम्ही 1 चमचाभर जिरंसुद्धा घालू शकता. आता ह्यामध्ये बघा हळद घातलेली आहे.
आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण मिक्सरला पण थोडंसं मीठ लावलं होतं, मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं थोडंसं मिठाचा अंदाज बघूनच घालायचं आहे चवीपुरतं. परफेक्ट. आता हे छान असं परतून घेऊया. आता ह्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं पाणी शिंपडून घेऊया, म्हणजे ह्याने एक जीव होतं आणि हिरवी मिरची फुगते आणि छान असं शिजते सुद्धा. परफेक्ट. आता हिरव्या मिरच्या ह्या जर तिखट असतील तर ते तिखटपणा कमी करण्यासाठी इथं लिंबूचा वापर करूया आणि लिंबूचा दुसरा हा सुद्धा इथं फायदा होईल की लिंबूमुळे बघा जे चवी आहेत ते सुद्धा बॅलन्स करतात. तर परफेक्ट इथं मोठ्या आकाराचा एक लिंबू आहे, तर त्यातला बरोबर अर्धा इथं मी लिंबू पिळून घेणार आहे. तर मस्त आंबट तिखट ह्याची चव परफेक्ट होते, मस्त वाटतं. तर जेव्हाही तुम्हाला पिठले खाऊन कंटाळा आला असेल, म्हणजे पिठल्यापेक्षा काहीतरी वेगळं तुम्हाला भाकरीसोबत खायचं आहे, तर हे ट्राय करायला काहीच हरकत नाही. जर हे जेवणामध्ये असेल हे डिश, तर दुसरं लोणचं किंवा कुठल्याही प्रकारचं काही तोंडी लावायला घ्यायची गरज नाही, कारण
हे एकच एवढं चविष्ट होतं की बस. तर हे रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि ह्या रेसिपीला जर तुम्ही ओळखत असाल तर ह्या रेसिपीला काय म्हणतात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.